अजित पवारांचं ठरलं, स्वतः फोन करून या 5 जणांना मंत्रिपदाची शपथ घेण्यास सांगितलं. भुजबळ मुंडेंचा पत्ता कट. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसमधील उभी फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीमध्ये ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांचे चुलते आणि ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या पक्षावर भारी पडला आहे. अजित पवारांच्या पक्षाने लढवलेल्या 60 जागांपैकी 41 जागावर विजय मिळवताना सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. महायुतीतील तिसरा महत्त्वाचा पक्ष असलेल्या अजित पवार यांचा पक्ष जागा जिंकण्याच्या स्ट्राईक रेट बाबतीतही दुसरा सर्वात मोठा पक्ष ठरला. आता या मोठ्या यशामुळे अजित पवार यांनी सत्तेत समानपूर्व वाटा मिळणार असल्याचंही निश्चित झालं असून विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवारांचे कोणते आमदार म्हणून शपथ घेणार हे निश्चित झालं आहे. पाहूयात अजित पवारांच्या पक्षाकडून मंत्री होणारे आमदार. आदिती तटकरे. eknath shinde नेतृत्वाखाली सरकारमध्ये महिला आणि बालविकास मंत्री असलेल्या आदिती तटकरेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाची छाप पाडली होती. बाबासाहेब पाटील. अजित पवारांच्या पक्षाकडून पहिल्यांदा संधी दिली जाणाऱ्या आमदारांमध्ये बाबासाहेब पाटलांचं नाव आहे. दत्ता मामा भरणे. अजित पवारांच्या पक्षाने दत्ता मामा भरणे यांनाही आमदारकीची शपथ घेण्यासाठी कॉल केला असल्याची माहिती समोर येत आहे. हसन मुश्रीफ. राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ आज घेणार मंत्रिपदाची शपथ. अजित पवारांकडून काल रात्री हसन मुश्रीफ यांना फोन आल्याची माहिती समोर येत आहे. हसन मुश्रीफ कोल्हापूरच्या कागलचे आमदार आहे. ते नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. नरहरी झिरवळ. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळांना मंत्रिपद मिळणार असल्याची सूचित करण्यात आलं आहे. मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी तयार राहण्याच्या सूचना त्यांना करण्यात आल्या आहेत. कोणते मंत्रिपद याबाबत माहिती देण्यात आली नसल्याचंही समोर येत आहे. विशेष म्हणजे अजित पवारांच्या पक्षाच्या या पहिल्या 5 जणांमध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंचा समावेश नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे या दोघांवर काही वेगळी जबाबदारी देणार की यांचा पत्ता कट झाला आहे याबद्दलची चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची संपूर्ण यादी: आदिती तटकरे, बाळासाहेब पाटील, दत्ता मामा भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ.